भगवान श्री रामांच्या नंतर लव कुश आणि अयोध्येचे काय झाले? जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, Bhakti Dnyan Shiksha यूट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रामायण काळामध्ये प्रभू श्रीराम आणि माता सीता यांच्या अंतिम वेळेतील खूप कथा ऐकायला मिळतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, माता सीता आणि भगवान श्रीराम यांची मुलं लव आणि कुश यांचा मृत्यू कसा झाला? सगळ्यांना हे माहीत आहे की माता सीता धरती मातेमध्ये समाविली गेली आणि त्यानंतर भगवान श्रीरामांना घेऊन जाण्यासाठी मृत्यूचे देवता यमराज आले आणि त्यांनी भगवान श्रीरामांना ही विनंती केली की प्रभू, पृथ्वीवरची तुमची वेळ आता संपली आहे, आता तुम्हाला वैकुंठाकडे जायचं आहे. यमराजांचे बोलणे ऐकल्यानंतर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा भाऊ भरतला अयोध्याचा राजा बनवणार होते, पण भरतने राजा बनण्यासाठी नकार दिला. त्यानंतर भगवान श्रीरामांनी त्यांचा मुलगा कुशला राजगादी सोपवली आणि श्रीरामांनी जाऊन जलसमाधी घेतली. भरतची सुद्धा दोन मुलं होते, तक्ष आणि पुष्कर. लक्ष्मणाची सुद्धा दोन मुलं होते, चित्रांगद आणि चंद्रकेतू. आणि शत्रुघ्नचेही दोन मुलं होते, सुबाहू आणि शूरसेन. रघुकुल नंदन भगवान श्रीरामांच्या जाण्यानंतर दक्षिण कौशल प्रवेश म्हणजे छत्तीसगडमध्ये कुश आणि उत्तर कौशलमध्ये लव यांना राजा बनवले गेले. मान्यतेनुसार लवने लवपुरीची स्थापना केली. भगवान श्रीरामांच्या दोन्ही मुलांमध्ये कुशचा वंश पुढे वाढत राहिला, पण असं म्हणतात की कुश पूर्वजाप्रमाणे पराक्रमी राजा नव्हता, कारण कुश सापांना मारण्याचा प्रयत्न केला होता. एकदा असं झालं होतं की या सापाने अगस्त ऋषीद्वारे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांना दिलेले मौल्यवान दगड चोरला होता. त्यानंतर एका राक्षसाने स्वर्गावर आक्रमण केले आणि ही परंपरा खूप आधीपासून चालू होतं की नेहमी स्वर्गाचे रक्षण करण्यासाठी अयोध्या रघुनंदन लालच प्रयत्न करावे लागत असे. त्यानंतर राजा कुश आणि राक्षस यामध्ये भयंकर युद्ध झाले आणि या भयानक युद्धामध्ये राजा कुशचा मृत्यू झाला. असं म्हणतात की रघुकुलमध्ये राजा कुश असा पहिला होता की ज्याला युद्धामध्ये पराजय स्वीकार करावा लागला, कारण कुश शिवाय रघुकुलमध्ये असा कोणताही राजा झाला नव्हता जो कोणत्याही युद्धामध्ये हरला होता. राजा कुशच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा अतिथीला राजा म्हणून मानले गेले. अतिथी पूर्वजाप्रमाणेच एक वीर शासक आणि योद्धा होता. त्याने कुशलपणे राज्यकारभार चालवला. कुलगुरू वशिष्ठ ऋषींच्या देखरेखाली त्यांनी चांगले राज्य चालवले आणि आपल्या पूर्वजांचे नाव पुढे आणले. अतिथीच्या नंतर त्यांचा मुलगा निषिदने राज्यकारभार चालवला. त्यानंतर त्यांचा मुलगा नलला राजा बनवले गेले, पण त्याला राज्यकारभार चालवण्याची आवड नव्हती. तो राज्यकारभार सोडून काही ऋषीमुनी बरोबर अरण्यामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला. त्याचा जाण्यानंतर अयोध्यातील प्रजेला पाहण्यासाठी कोणीही नव्हते. त्यामुळे त्याचा मुलगा नभला बालपणीतच राजा म्हणून घोषित केले गेले. धर्मशास्त्रामध्ये लिहिलेले आहे की बारा वर्षाच्या वयामध्येच नभला अयोध्याचा राजा म्हणून घोषित केले गेले. याप्रमाणे रघुकुलचे वंशज वाढून वाढून द्वापार युग म्हणजेच महाभारत काळापर्यंत आले.
त्यावेळी रघुकुलचे राजा बृहतबल होते. महाभारत ग्रंथामध्ये लिहिलेले आहे की तो एक दयाळू शासक आणि साहसी योद्धा होता. त्याने महाभारतामध्ये कौरवांच्या बाजूने युद्ध केले. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर बृहतबल आणि अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू यांचे भयंकर युद्ध झाले. अभिमन्यूच्या एका घातक बाणाने राजा बृहतबल वीर गतीला प्राप्त झाले. महाभारत युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या एक अशा राजाविषयी जाणून घेऊ ज्याच्या पराक्रमाची कहाणी खूप कमी लोकांनी ऐकली असेल. महाभारतातील द्रोण पर्वताच्या सत्ताविसाव्या अध्यायामध्ये युद्धाच्या बाराव्या दिवसाचा उल्लेख आहे. जेव्हा भगदत्त आणि अर्जुन एकमेकांसमोर आले तेव्हा दोघांमध्ये असे भीषण युद्ध झाले की त्यामध्ये येण्याची कोणीही हिंमत केली नाही. पण तेव्हा असा एक क्षण आला जेव्हा राजा भगत अर्जुनाला त्याच्या हत्ती खाली चिरडणारा होता. त्यावेळी भगवान कृष्णाने अर्जुनाचे प्राण वाचवले होते. त्यानंतर काही वेळाने भगत राजाने कुंती पुत्रावर हल्ला केला. तेव्हा अर्जुनाने त्याचे सगळे वार विफल केले. तेव्हा भगत राजाला खूप राग आला. भगत राजाने त्याच्या वैष्णव अस्त्राने अर्जुनावर वार केला आणि त्या बाणामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण मध्ये आले आणि ते दिव्यास्त्र भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करून वैजयंती मालामध्ये बदलले. असे झालेले पाहून भगत राजाचा राग आणखीनच वाढला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांना समजून चुकले की भगदत्तची शेवटची वेळ आता आली आहे. मग कृष्णांनी अर्जुनाला त्याचा वध करण्याचा आदेश दिला. श्रीकृष्ण म्हणाले, त्याचे वय खूप जास्त आहे, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर खूप सुरकुत्या आहेत, त्यामुळे त्याच्या पापण्या नेहमी झुकलेल्या राहतात आणि त्याचे डोळे सुद्धा बंद राहतात आणि तो त्याचे डोळे उघडे ठेवण्यासाठी कपाळावर पट्टी बांधतो. अर्जुनने भगवान श्रीकृष्णाचे पूर्ण बोलणे ऐकलं आणि समजदारी दाखवत सगळ्यात आधी त्यांनी भगदत्तच्या पट्टीवर निशाणा साधला. त्यामुळे त्याच्या कपाळावरची पट्टी खाली पडली आणि त्यामुळे त्याचे डोळे बंद झाले आणि हीच संधी साधून अर्जुनाने त्याचा वध केला. त्यावेळी युद्धभूमीवर भगदत्तच सगळ्यात म्हातारा होता, पण वय जास्त असून सुद्धा त्याने भीम, सत्यकी, अभिमन्यू या सारख्या महान पराक्रमीवर भारी पडत होता. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडले असेल. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.